सेलू तालुक्यातील वालुर येथील एका 28 वर्षीय तरुणाचा शेत गट नंबर 46/6 या शेतातील विहिरीत पाणी आणण्यासाठी गेला असता पाय घसरून मरण पावल्याच्या या घटनेची आकस्मिक मृत्यूची नोंद सेलू पोलीस ठाण्यात 18 सप्टेंबर रोजी करण्यात आली होती. पोलिसांनी केलेल्या या घटनेतील तपासात निष्पन्न माहितीवरून हा तरुण विहिरीत पाय घसरून पडला नसून त्याचा घातपात करण्यात आल्याचे पुढे आल्यावर गुन्ह्याच्या कलमात वाढ करण्यात आली. 7 ऑक्टोबर रोजी मुलाचे वडील लक्ष्मण दराडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मयत सखाराम दराडे यांची पत्नीसह इतर दोन तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील शेत गट नंबर 46/6मध्ये 18 सप्टेंबर रोजी मयत सखाराम लक्ष्मण दराडे वय 28 वर्ष हा घटनेच्या दिवशी हंडा घेऊन पाणी आणण्यासाठी गेला असता पाय घसरून विहिरीतील पाण्यात बुडून मरण पावला, अशी खबर मैताचा चुलत भाऊ नारायण बाळाजी दराडे यांनी दिल्यावरून पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेऊन पुढे तपास केला असता या प्रकरणाला वेगळेच वळण लागले. 18 सप्टेंबर रोजी घडलेल्या या घटनेत मयत मुलाचे वडील लक्ष्मण सटवाजी दराडे यांनी 7 ऑक्टोबर रोजी दिलेल्या फिर्यादीवरून 499/2024 कलम 108(3)(5) भारतीय न्यायसंहिता अन्वये मयत सखाराम दराडे यांची पत्नी रेखा सखाराम दराडे, दत्ता नारायण सोनवणे, कृष्णा मल्लिकार्जुन चेंडे सर्व राहणार वालूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या तपासात पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण, वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार मुकेश बुधवंत यांनी महत्त्वपूर्ण नोंदी घेत पत्नी रेखा दराडे आणि तिच्या दोन्ही सहकारी यांनी हे प्रकरण घडवून आणले. उभयतासह पत्नीच्या वागण्यातून आणि उभयतांनी केलेल्या छळामुळे आत्महत्येस प्रवृत्त करण्यात आले असल्याचे पुढे आले आहे. यामुळे रेखा सखाराम दराडे, दत्ता नारायण सोनवणे, कृष्णा मल्लिकार्जुन चेंडे यांना पोलिसांनी मंगळवार 8 ऑक्टोबर रोजी ताब्यात घेतले आहे. आकस्मिक मृत्यूच्या घटनेने पोलिसांनी केलेला तपास आणि मैताच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी केलेल्या चौकशीत हा प्रकार आकस्मिक मृत्यूचा नसून उभयतांनी घडवून आणलेला खूनच आहे. यामुळे वालुरात एकच खळबळ उडाली आहे.